आपण पाहत आहेत यूट्यूब लाईव्ह आणि आजच्या लाईव्हमध्ये आपला विषय आहे मित्रांनो दिनविशेष. आता दिनविशेष, आपण दिनविशेष पाहिलं तर प्रत्येक परीक्षेला दिनविशेष येतात. आता आपण महत्त्वाचे दिनविशेष या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर सर्वांनी आपल्या या चॅनलला जे कोण नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओची लिंक आहे ती सर्वांनी शेअर करा. मित्रांनो, थंबनेल पाहिलं असेल तुम्ही, सरळ सेवा परीक्षा की जी I B P S आणि T C S हे जे काय आत्ता परीक्षेचं जे स्वरूप आहे म्हणजे किंवा ज्या काही संस्था परीक्षा कंडक्ट करत आहेत तर त्या त्यामध्ये पाहिलं तर जनरल नॉलेजमध्ये महत्त्वाचे दिनविशेष आपण पाहतो. तर याच्यावरती एक ते दोन प्रश्न नक्की येतात. आता हे प्रश्न येतात परंतु आपलं कन्फ्युजन होतं, नक्की राष्ट्रीय दिनविशेष आहे का राज्य दिनविशेष आहे काही आंतरराष्ट्रीय. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, स्क्रीन शेअरिंगच्या माध्यमातून सर्व जे महत्त्वाचे दिनविशेष एक चार ते पाच मिनिटांमध्ये पाहणार आहे. सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. पुन्हा एकदा सांगतो की आपल्या या व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, आपण चालू करूया आपल्या व्हिडिओला. पाहिजे जागतिक हास्य दिन दहा जानेवारी या दिवशी असतो. जागतिक थोडंसं वेगळ्या पद्धतीने घेऊ आपण. पुढे आहे जागतिक सीमा शुल्क दिवस सव्वीस जानेवारी. पुढे आहे जागतिक कुष्ठरोग दिन किंवा निर्मूलन दिन तीस जानेवारी. जागतिक पाणथळ तसेच विवाह दिन चार फेब्रुवारी. जागतिक दूध दिन एक जून. जागतिक पर्यावरण दिन पाच जून. मित्रांनो, पुन्हा मी ही व्हिडिओ हा रिपीट करतो. जागतिक हास्य दिन आहे तो आहे दहा जानेवारी. जागतिक सीमा शुल्क दिन सव्वीस जानेवारी. जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिन तीस जानेवारी. जागतिक पाणथळ विवाह दिन चार जे फेब्रुवारी. जागतिक दूध दिन एक जून. जागतिक पर्यावरण दिन पाच जून. पुढे पाहू शकता जागतिक बालरक्षक दिन सहा जून. जागतिक बाल कामगार मुक्ती दिन बारा जून. जागतिक रक्तदान दिन चौदा जून. जागतिक योग दिन एकवीस जून. जागतिक ऑलिम्पिक दिन तेवीस जून. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन सव्वीस जून. जागतिक लोकसंख्या दिन अकरा जुलै. जागतिक कर्करोग दिन हा फेब्रुवारी महिन्यामध्ये असतो. ह्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो द्यायचे, कोणता फेब्रुवारी, एक फेब्रुवारी, दोन फेब्रुवारी किती असेल. जागतिक नेल्सन मंडेला दिन अठरा जुलै. तर जागतिक रुग्ण हक्क दिन अकरा फेब्रुवारी. जागतिक वनसंवर्धन दिन तेवीस जुलै. जागतिक प्रेम दिन चौदा फेब्रुवारी. अशा पद्धतीने हे जे काय आहेत ते आपण दिन पाहत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. जागतिक हो हिरोशिमा दिन सहा ऑगस्ट रोजी आहे. तर जागतिक सामाजिक स्वच्छता दिन वीस फेब्रुवारी. जागतिक सामाजिक न्याय दिन वीस फेब्रुवारीमध्ये आहे. तर जागतिक विश्वशांती दिन सहा ऑगस्ट. जागतिक नागासाकी दिन नऊ ऑगस्ट, जागतिक दिन बारा ऑगस्ट, जागतिक मातृभाषा दिन एकवीस फेब्रुवारी, तर जागतिक महिला दिन आठ मार्च, जागतिक ग्राहक दिन चौदा मार्च. ठीक आहे. आपण पाहतोय हे जागतिक लेवलचे, जागतिक म्हणतो आपण की राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, तर हे आंतरराष्ट्रीय दिवस आहेत. त्यामुळे सर्वांनी लक्षपूर्वक हे दिन तुम्ही करणं गरजेचं आहे. जागतिक मातृभाषा दिन एकवीस फेब्रुवारी, जागतिक महिला दिन आठ मार्च, जागतिक ग्राहक दिन पंधरा मार्च, जागतिक नागरिक दिन एकवीस ऑगस्ट, जागतिक नारळ दिन दोन सप्टेंबर, जागतिक अपंग दिन सतरा मार्च, जागतिक साक्षरता दिन आठ सप्टेंबर, जागतिक चिमणी दिन वीस मार्च. आता वीस मार्च जागतिक चिमणी दिन भरपूर वेळा आलेला आहे. जागतिक अभियंता दिन पंधरा सप्टेंबर, जागतिक वन दिन एकवीस मार्च, जागतिक लोकशाही दिन पंधरा सप्टेंबर. अशा पद्धतीने हे जागतिक दिन आहेत. सर्वांनी हे करणं खूप महत्त्वाचं आहे. परीक्षेच्या दृष्टीने हे खूप महत्त्वाचे आहेत. जागतिक जलदिन पहा, जागतिक जलदिन बावीस मार्च, जागतिक ओझोन दिन सोळा सप्टेंबर, तर जागतिक हवामान दिन वीस मार्च, जागतिक शांतता दिन एकवीस सप्टेंबर, जागतिक क्षयरोग दिन चोवीस मार्च, जागतिक पर्यटन दिन सत्तावीस सप्टेंबर, जागतिक हृदयरोग दिन तीस सप्टेंबर, जागतिक रंगभूमी दिन सत्तावीस मार्च, जागतिक आरोग्य दिन सात एप्रिल, जागतिक वृद्ध दिन एक ऑक्टोबर, जागतिक अहिंसा दिन दोन ऑक्टोबर, जागतिक होमिओपॅथी दिन दहा एप्रिल. अशा पद्धतीने सर्व हे दिन आपल्याला महत्त्वाचे आहेत आणि पाठ करणं हे आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, लिंक सर्वांनी शेअर करा हा, आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करा. जागतिक होमिओपॅथी दिन दहा एप्रिल, जागतिक शिक्षक दिन पाच ऑक्टोबर, जागतिक वारसा दिन अठरा एप्रिल, जागतिक वसुंधरा दिन बावीस एप्रिल, जागतिक पुस्तक दिन तेवीस एप्रिल, जागतिक कॉपीराईट दिन तेवीस एप्रिल, जागतिक बौद्धिक संपदा दिन सव्वीस एप्रिल, तर जागतिक कामगार दिन म्हणजेच एक मे, महाराष्ट्र दिन हे आपला त्यावेळेस असतो. जागतिक सौर दिन तीन मे. पुढे पहा, पुढे आहे जागतिक टपाल दिन, जागतिक टपाल कार्यालय दिन नऊ ऑक्टोबर, जागतिक मानसिक आरोग्य दिन दहा ऑक्टोबर, जागतिक अंध दिन पंधरा ऑक्टोबर, जागतिक विद्यार्थी दिन पंधरा ऑक्टोबर, जागतिक अन्न दिन सोळा ऑक्टोबर, जागतिक दारिद्र्य निर्मूलन दिन सतरा ऑक्टोबर, जागतिक आयोडीन कमतरता दिवस हा एकवीस ऑक्टोबरला आहे. जागतिक रेड क्रॉस दिन आठ मे, जागतिक युनो दिन चोवीस ऑक्टोबर, पहा मित्रांनो, हे जागतिक दिवस आहेत, ते खूप महत्त्वाचे दिवस आहेत. तुम्हाला हे दिवस अत्यंत बारकाईने तुम्हाला हे करणं खूप गरजेचं आहे. जागतिक कुटुंब दिन पहा, जागतिक कुटुंब दिन पंधरा मे, जागतिक इंटरनेट दिन एकोणतीस ऑक्टोबर, जागतिक दूरसंचार दिन सतरा मे, जागतिक युनेस्को दिन चार नोव्हेंबर, जागतिक दहशतवाद विरोधी दिन एकवीस मे, जागतिक राष्ट्रकुल दिवस चोवीस मे, जागतिक तंबाखू विरोधी दिन एकतीस मे, जागतिक विज्ञान दिन दहा नोव्हेंबर, जागतिक मलाला दिन दहा नोव्हेंबर, जागतिक शौचालय दिन एकोणीस नोव्हेंबर, जागतिक पर्यावरण संवर्धन दिन पंचवीस नोव्हेंबर, जागतिक एड्स दिन एक डिसेंबर, जागतिक संगणक साक्षरता दिन दोन डिसेंबर. पुढे पहा, जागतिक अपंग दिन तीन डिसेंबर, राष्ट्रीय पंचायत राज दिन. आता येथे पाहिलं तर राष्ट्रीय पंचायत दिन तुम्ही पाहू शकताय. येथे पहा की हा जो राष्ट्रीय पंचायत दिन, इथून आपल्या आता राष्ट्राचे इथून पुढे आपले राष्ट्रीय दिवस चालू होत आहेत. तर राष्ट्रीय पंचायत राज दिन हे एकोणतीस एप सॉरी चोवीस एप्रिलला आहे. आता इथून आपण राष्ट्रीय दिवस पाहणार आहे मित्रांनो, त्यामुळे सर्वांनी काळजीपूर्वक ही जी लाईव्ह आहे आपली ती पहा. पहा, राष्ट्रीय मानवता एकता दिवस चोवीस एप्रिल, राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस अकरा अकरा एप्रिलला आहे हा. तर अकरा एप्रिल होईल का रे मित्रांनो? नाही, हा अकरा मेला आहे. राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस अकरा मे. तुम्ही ही जो दिवस आहे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, मी मुद्दाम ती अकरा तारीख दिलेली आहे, कारण तुम्ही ते चेक करताल तर अकरा मे आहे. राष्ट्रीय माउंट एव्हरेस्ट दिन एकोणतीस मे, तर जागतिक मानवी हक्क दिन दहा डिसेंबर, राष्ट्रीय दृष्टी दिवस दहा जून, जागतिक युनिसेफ दिन अकरा डिसेंबर, राष्ट्रीय सांख्यिकी दिवस एकोणतीस जून म्हणजे पी सी महालनोबिस यांचा वाढदिवस आहे. जागतिक जैवविविधता दिन एकोणतीस डिसेंबर, राष्ट्रीय कारगिल दिवस सव्वीस जुलै, तर राष्ट्रीय संस्कृत दिन आठ ऑगस्ट, राष्ट्रीय प्रवासी दिन नऊ जानेवारी, राष्ट्रीय सद्भावना दिन वीस ऑगस्ट. पुढे आहे राष्ट्रीय ऊर्जा अक्षय दिन वीस ऑगस्ट, राष्ट्रीय युवक दिन बारा जानेवारी, स्वामी विवेकानंद यांची जन्म जन्मजयंती असते. राष्ट्रीय क्रीडा दिन एकोणतीस ऑगस्ट, त्यामध्ये श्री आपले हॉकीचे जे जादूगार आहेत मेजर ध्यानचंद यांचा जयंती आहे, जन्मदिवस आहे. राष्ट्रीय भूदल दिवस पंधरा जानेवारी, राष्ट्रीय भूगोल दिन पंधरा जानेवारी, राष्ट्रीय शिक्षक दिन पाच सप्टेंबर डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे तो. राष्ट्रीय बालिका दिवस चोवीस जानेवारी, राष्ट्रीय हिंदी दिन चौदा सप्टेंबर, तर राष्ट्रीय पर्यटन दिन पंचवीस जानेवारी. पुढे पाहू शकताय आपण राष्ट्रीय मतदार दिन पंचवीस जानेवारी, राष्ट्रीय प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी, राष्ट्रीय हुतात्मा दिन तीस जानेवारी, राष्ट्रीय विज्ञान दिन अठ्ठावीस फेब्रुवारी की जी सी व्ही रमन यांनी या दिवस या दिवशी रमन इफेक्टचा शोध लावला होता, त्यामुळे राष्ट्रीय विज्ञान दिन अठ्ठावीस फेब्रुवारी. राष्ट्रीय व्यसनमुक्ती दिन एकोणतीस फेब्रुवारी, तर राष्ट्रीय संवर्धन दिन तीन मार्च, राष्ट्रीय टपाल दिन दहा ऑक्टोबर, राष्ट्रीय ऐक्य दिन वीस ऑक्टोबर, राष्ट्रीय एकता दिवस एकतीस ऑक्टोबर इंदिरा गांधी यांची जन्म म्हणजे स्मृतिदिन आहे यांचा. पुढे राष्ट्रीय एकता दिन एकतीस ऑक्टोबर वल्लभभाई पटेल हे यांची जयंती असते. राष्ट्रीय स्वैच्छिक रक्तदान दिवस एक ऑक्टोबर, राष्ट्रीय हवाई दिन आठ ऑक्टोबर, बालिका दिन तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती असते. पत्रकार दिन सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर यांचा स्मृतिदिन असतो. सिंचन दिन सव्वीस फेब्रुवारी की जो शंकरराव चव्हाण यांच्या स्मृती दिनानिमित्त तो केलेला आहे. मराठी भाषा दिन सत्तावीस फेब्रुवारी की ज्यावेळेस कुसुमाग्रज जयंती म्हणजेच कुसुमाग्रज म्हणजे कोण तर वि वा शिरवाडकर यांची जयंती. समता दिवस बारा मार्च यशवंतराव चव्हाण यांच्या जन्मदिवशी. उद्योग दिन दहा मार्च की किर्लोस्कर जे आहेत उद्योग क्षेत्रातले त्यांच्या स्मरणार्थ हा दहा मार्च उद्योग दिन. शिक्षण हक्क दिन अकरा एप्रिल महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त. राष्ट्रीय शिक्षण दिन अकरा नोव्हेंबर की जे मौलाना आझाद आहेत त्यांचे जन्मदिन. महाराष्ट्र दिन एक मे. राष्ट्रीय पक्षी दिन बारा नोव्हेंबर. पुढे पहा, राष्ट्रीय बालिका दिन चौदा नोव्हेंबर, राष्ट्रीय नौदल दिन चार नो डिसेंबर, राष्ट्रीय ध्वज दिन सात डिसेंबर, राष्ट्रीय पत्रकार दिन सोळा डिसेंबर, राष्ट्रीय गणित दिन बावीस डिसेंबर, राष्ट्रीय किसान दिन तेवीस डिसेंबर चौधरी चरणसिंग यांची जयंती असते. राष्ट्रीय ग्राहक दिन चोवीस डिसेंबर. सामाजिक न्याय दिन सव्वीस जून कारण छत्रपती शाहू महाराज यांची जयंती असते. कृषी दिन एक जुलै की ज्यांची वसंतराव नाईक जयंती या दिवशी असते. शेतकरी दिन एकोणतीस ऑगस्ट विठ्ठलराव विखे पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त असतो. श्रम प्रतिष्ठा दिन बावीस सप्टेंबर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मरणार्थ. राज्य माहिती अधिकार दिन अठ्ठावीस सप्टेंबर. तुम्ही पाहिले असतील, आता हे आपले राज्याचे दिवस आलेले आहेत. रंगभूमी दिन पाच नोव्हेंबर विष्णुदास भावे यांच्या जयंतीनिमित्त. तर राष्ट्रीय सुरक्षा जे आहे दिन तो चार मार्चला आहे. पुढे पहा मित्रांनो, राष्ट्रीय नागरिक सेना दिन एकवीस एप्रिलला आहे, एकवीस एप्रिल. तंत्रज्ञान जैवतंत्रज्ञान दिन की जो चौदा नोव्हेंबरला आहे. हुंडाबळी दिन सव्वीस नोव्हेंबरला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही जी काही आपली पी डी एफ आहे आणि जे आपले काही दिवस आहेत राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि राज्य, हे महत्त्वाचे दिनविशेष आहेत आणि हे खूप महत्त्वाचे आहेत की जेणेकरून तुमचे दोन मार्क या पी डी एफमध्ये शंभर टक्के मिळणार. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला त्याचं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर द्या आणि खाली जी स्क्रीनवर तुम्हाला ही लिंक दिसत आहे मित्रांनो, ही जी लिंक, तर ह्या पी डी एफवरती ही लिंक आहे. ह्या लिंकवर तुम्ही मित्रांनो क्लिक करा, तुम्हाला आपला जो चॅनल आहे तो चॅनल दिसेल. त्याच्यावरती आपले सगळे प्रेरणादायी वगैरे व्हिडिओ वगैरे आहेत भरपूर. तर त्यावर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्वांनी जी व्हिडिओ आहे तो सर्वांपर्यंत इतरांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, ही जी पी डी एफ आहे महत्त्वाचे दिनविशेष मी तुमच्यापर्यंत ही शेअर करणार आहे. पी डी एफ टेलिग्राम ग्रुपला वगैरे शेअर केलेलीच आहे. तर सर्वांनी ही पी डी एफ अवश्य एकदा वाचा आणि सर्वांना ही ह्याची लिंक शेअर करा. धन्यवाद.